वारकरी जिल्हा साहित्य संमेलनाची नियोजन बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे असेल अर्थसहाय्य. मराठी भाषा प्रचार प्रसार करण्यासाठी संमेलनात भरगच्च कार्यक्रम. विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण या संस्थेच्या अंतर्गत येत्या 4 आणि 5 डिसेंबर 2025 रोजी गुरुवार आणि शुक्रवार या 2 दिवसीय वारकरी जिल्हा साहित्य संमेलन श्री क्षेत्र आपेगाव माऊलीचे जन्मस्थान, तालुका पैठण येथे आयोजित करण्यात संदर्भात संयोजन समितीची बैठक आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या सभागृहामध्ये नुकतीच पार पडली. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक संतोष तांबे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीने जिल्हा साहित्य संमेलन अनुदानाच्या प्रस्तावास मंजुरी मिळाल्याबद्दल शासनाचा अभिनंदनाचा ठरावही या बैठकीत एकमतानं घेण्यात आला. मराठी भाषा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी या संमेलनात भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. या संमेलनात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आणि लगतच्या जिल्ह्यातून मान्यवर लेखक, साहित्यिक, कलावंत, वक्ते निमंत्रित केले जाणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक संतोषजी तांबे, संयोजन समितीचे सदस्य बजरंगजी काळे, प्रकाशजी लोखंडे, शिवाजी गाडे, जालिंदरजी फलके, सुभाषजी शिंदे, प्राचार्य संदीपजी काळे, प्राचार्य RB Ramawat, doctor Jalindar Yewale, Uday Sulakhe, Laxman Khedkar, तर सौ लता पवार, नारायण पोपट सर आवटे, सुनील चितळे, विष्णू ससाने, योगेश पाटील फासाटे यांनी दिली. लवकरच स्वागताध्यक्ष, संमेलनाध्यक्ष, उद्घाटन, प्रमुख पाहुणे यांची निवड जाहीर केली जाईल. वारकरी अभ्यासक, साहित्यिकांना निमंत्रित केले जाणार आहे. संमेलनाचे आकर्षक आणि संदर्भ ग्रंथ स्वरूपात स्मरणिका प्रकाशित करण्यात येणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंती उत्सवानिमित्त या संमेलनाला विशेष असे महत्त्व असेल. संमेलनातील सर्व कार्यक्रमामध्ये युवकांचा आणि वारकरी संप्रदायाचा सहभाग वाढावा यासाठी विशेष असे प्रयत्न केले जाणार आहेत. संमेलनात भरगच्च कार्यक्रम, संमेलनात उद्घाटन, समारोप, सांस्कृतिक कार्यक्रम, 3 परिसंवाद, 2 कवी संमेलने, 1 कथाकथन, 1 मुलाखत घेण्याचा मानस आहे. प्रत्येक सहभागी कलावंत, वक्ते, लेखक यांना संत ज्ञानेश्वर महाराज माऊली यांची संगमरवरी मूर्ती यावेळी देण्याचा मानस आयोजकांचा आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर पैठणसह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अतिमहत्त्वाच्या घटनांचा वेगवान आढावा घेण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. धन्यवाद.